आम्ही ह्या पत्रकार परिषदांचं स्वरूप हे राज्यस्तरीय असल्यामुळं त्या डेट्यावरती मी काय बोलणार नाही, पण त्याचा लाभ झाला नाही लोकांनासुद्धा. वाढलेल्या मताचाच इथे सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला लाभ झालेला आहे, हे सुद्धा दिसेल तुम्हाला. तुम्ही आकडेवारी काढून बघा की 5 नंतरची आकडेवारी काढा, 2019 ते 24पर्यंतची मतदान जे वाढले त्याची आकडेवारी बघा आणि आता ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे मतदान वाढले त्याची आकडेवारीचा जर अभ्यास केला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले महायुतीचे उमेदवारसुद्धा मतावर डल्ला मारूनच निवडून आलेले आहेत आणि त्यांना निवडणूक ही प्रक्रिया राबवणाऱ्या संस्थेने मतं डायव्हर्शन करण्याला, परावृत्त करण्याला मदत केलेली आहे. आणि म्हणून चोरी केलेल्या मतावरती, डल्ला मारलेल्या मतावरती, दरोडा घातलेल्या मतावरती इथले सुद्धा उमेदवार निवडून आलेले आहेत, हे मला सांगायला काहीच वाटत नाही.